तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कराड गाय बाजारामध्ये. तर आज या बाजारामध्ये आपण तुम्हाला घर बसल्या गायच्या किमती आणि आज चालू बाजारभाव दाखवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आधीच, कारण फक्त बघून तुम्ही आम्ही तुम्हाला घर बसल्या बाजार दाखवत असतो. व्हिडिओ तुम्हाला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा फक्त. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या गाय बाजार बघायला. बघू शकताय किती वेताची आहे? तिसऱ्या वेताची. बघू शकताय तिसऱ्या वेताची गाय आहे. दुसऱ्याला किती दिले? एकवीस लिटर. दुसऱ्या वेताला एकवीस लिटर दिले. बघू शकताय. किती सांगताय किंमत काय? हा, ऐंशी हजार. किती आलं तर द्यायची काय? पंच्याहत्तर आलं तर द्यायची. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? एन पे. नंबर सांगा. नंबर नव्वद अकरा अठ्ठ्याण्णव चोपन्न एकोणचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रशीद भाई यांच्या दावणीवरती. तर यांच्या गायी आपण बघणार आहोत. भैया किती वेळ त्याच्या?
दुसऱ्या
दुसऱ्या हात काय? पहिल्या रोला किती दिले? वीस लिटर. वीस लिटर दिलेला आहे. कुठल्या ब्रीडचा आहे? जात कुठली आहे?
जर्शीमध्ये
जर्शी मध्ये. बघू शकता जर्शी मध्ये गाय आहे. किती किंमत सांगताय?
एकवीस सांगतोय.
एक लाख वीस हजार. पण ते एक लाख वीस हजार सांगितले आहे. पुढची गाय बघूया. चल बघू शकताय मित्रांनो, किती वेळ त्याच्या?
पहिला रुपये
पहिला रू. किती सांगताय हिचं? किती सांगताय हिचं?
नव्वद हजार
नव्वद हजार. दाताला कसे?
दुसरे
दुसरे आहे का? बघू शकताय दोन दात पाडे. पहिला रू बघू शकताय खाली कासे. पुढची गाय बघूया आता. ही गाय खूप मोठी गाय आहे, बघू शकताय. ही किती वेळाची आहे?
पहिला रुपये
पहिला रू चार दात. बघू शकताय मोठ्या मापाची पाडे. जरा काय जवळ जावा की. बघू शकताय पहिला रू पाडीचं माप बघू शकताय. किती पिळायला अंदाज काय? वीस लिटर पिळेल. चार दात आहे का? चार दात आहे. किंमत किती सांगताय?
एकवीस
एकवीस. ठीक आहे. पुढची गाय बघूया इकडे. ही पण किती वेळाच आहे? पहिला रू. बघू शकताय पहिला रू पाडे. दाताला कसे आहे?
दुसरे
दुशी. दोन दात पहिला रू पाडे बघू शकताय. किती सांगताय हिचं?
नव्वद हजार
नव्वद हजार. पुढची गाय बघूया. पाठी मागून बघू शकताय. ही किती वेळाचे आहे?
दुसरे
दुसऱ्या. पहिल्या रोला किती पिळे?
बावीस
बावीस लिटर. बावीस लिटर पिळ्या पिळ्याला किंमत किती सांगता हिची?
पंच्याण्णव
पंच्याण्णव हजार. बघू शकताय शिंगटे आहे. पंच्याण्णव हजार सांगते. खाली सडाला पण काळे आहे खाली. बघू शकताय.
आपलं गाव कुठलं भैया?
रेठरे बुद्रुक.
रेठरे बुद्रुक. नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट तेहतीस तीस चाळीस.
शहाण्णव पासष्ट तेहतीस तीस चाळीस. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, गाय का कास बघू शकताय गायची. किती वेताची आहे?
पहिलं
पहिला रू पहिला रू पाडी बघू शकताय.
पहिलं
पहिला रू आहे. ग- गायचं माप बघा तुम्ही. पहिला रू गाय आहे. किती दाताला कसे?
एक लावलं आता.
एक लावला आत्ताशी. बघू शकताय, जास्त वय पण नाही पाडीचं. माप बघू शकता. दोन दात आहे, बघू शकता. गाय जवळ जावा की जरा, माप बघा, जवळ जावा की जरा. पहिल्या पाडीचं माप बघू शकता. किती दिवस बाकी आहे तिला अजून?
दहा दिवस.
दहा दिवस. दहा दिवस बाकी आहे तिला, बघू शकताय. किती किंमत सांगताय?
एक चाळीस.
एक चाळीस. किती आलं तर द्यायची काय? एकतीस पर्यंत द्यायची. आपलं गाव कुठलं?
जवळ समोर आले.
वरणी सातारा. वरळी सातारा. नंबर सांगा की.
त्र्याऐंशी एकोणतीस
त्र्याऐंशी एकोणतीस झिरो नऊ एकोणतीस एकोणतीस झिरो दोन एकोणतीस एकोणपन्नास. ठीक आहे, धन्यवाद.
माप साईज बघित पैसे.
बघू शकता मित्रांनो, काय किती वेळ त्याचे?
तिसऱ्यांदा आहे, पंधरा लिटर दूध चालू आहे तिला.
तिसऱ्यांदा आहे. पंधरा लिटर दूध चालू आहे. चोक पंधरा लिटर दूध चालू आहे का? पंधरा लिटर दूध चालू आहे. बघू शकताय काय पार्टी काय आहे. येऊन किती दिवस झाले ते?
दोन चार महिने झाले.
चार महिने झाले. बघू शकताय, पंधरा लिटर दूध चालू आहे. आपलं गाव कुठलं? कराड. किती किंमत सांगताय घ्यायची?
तिने पंचेचाळीस किंमत सांगितली.
पंचेचाळीस. किती आलं तर द्यायची काय?
चाळीस हजार.
चाळीस आलं तर द्यायची. काय आपला नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकोणतीस चौतीस झिरो चार.
शहाण्णव सत्तावन्न एकोणतीस चौतीस झिरो चार. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, काय किती वेळ आताचे? दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या रोला किती दिले? पहिल्या रोला किती दूध दिले? पंचवीस लिटर पिल्या पहिल्या रोला. बघू शकताय काय कास ठेप्याला पण काय मागणं चांगले आहे, बघू शकताय. दात दाताला कसे आहे? सहा दात आहे का? बघू शकताय, सहा दात गाय आहे. पहिल्या रोला पंचवीस लिटर दूध दिले. शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी. बघू शकताय. किती सांगताय किंमत? एक पाच. किती आलं तर द्यायची काय? लाख रुपये आलं तर द्यायची. आपलं गाव कुठलं? सातारा. नंबर सांगा. सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी सहासष्ट एकोणीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, गाय कुठल्या जातीची आहे?
पन्नास टक्के गाय आहेत, बघू शकता. खिल्लार मध्ये जरा जरा वाटते आपण, बघू शकताय. कास मोठे आहे जरा. किती दूध दूध चालू आहे गाईला? घेतल्या काय? कितीला घेतल्या? सतराला घेतल्या का? दूध किती सांगितले? आठ नऊ लिटर सांगितले. बघू शकता एक कास मागून आठ नऊ लिटर दूध सांगितले व्यापाऱ्याने. शेतकरी आहे का? बघू शकता. बघू शकताय मित्रांनो. काय किती वेळ आताच्या आहे? दुसऱ्या हाताचे. पहिल्यावरला किती दिले? एकवीस, वीस एकवीस लिटर पहिल्यावर दिले. बघू शकताय. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. बघू शकताय, शेतकऱ्याजवळची गाय आहे. पहिल्या रोला एकवीस लिटर दिले होते. दाताला कसे आहे? जुळ्या काय? जुळ्या दाताला बघू शकताय. किंमत किती सांगताय? हा, एक लाख रुपये. किती आलं तर द्यायची का? ऐंशी आलं तर द्यायची. गाव कुठलं आपलं? शिरवडे. नंबर सांगा की. नव्याण्णव साठ एकोणचाळीस सत्तेचाळीस तीस. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय काय दुधावर आहे. किती लिटर दूध चालू आहे? तेरा लिटर. तेरा लिटर दूध चालू आहे. शेतकऱ्या का व्यापारी? शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो. पार्टी तेरा लिटर दूध चालू आहे. खाडी सराला बघू शकताय. किती वेळाचे आहे? तिसऱ्यांदा आहे का? गेल्यावर किती दिलं होतं दूध? काय सतरा लिटर दिलं होतं. बघू शकताय. आपलं गाव कुठलं? हा, रेठरे वारणा. हा हा आपला नंबर सांगा की. पंच्याण्णव झिरो पस्तीस झिरो एकवीस सत्तर एकोणसत्तर एकोणीस.
एकोणसत्तर एकोणीस एकोणसत्तर एकोणीस.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, दूध गाभण गाय आहे. दूध किती चालू आहे म्हणला? बारा लिटर दूध चालू आहे. तीन महिन्याची गाभण आहे गाय. बघू शकताय, दुसऱ्या वेताची गाय आहे. बघू शकताय. किंमत किती सांगताय? साठ हजार. किती आलं तर द्यायची? पंचेचाळीस पन्नासच्या आसपास आलं तर द्यायची. किती लिटर देईल दूध काय आल्यावर? बावीस तेवीस चालेल. आपलं नाव, गाव कुठलं? बस, नंबर सांगा की. बहात्तर एकोणपन्नास त्र्याऐंशी पंधरा सत्त्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद. ही पण गाय बघू शकताय मित्रांनो. किती सांगताय गायच? पन्नास हजार. दुधावर आहे का? दूध गाभ आहे. किती महिन्याची गाभ आहे? तीन महिन्याची गाभ. दूध किती चालू आहे? दूध किती चालू आहे? दहा लिटर. बघू शकताय, दहा लिटर दूध चालू आहे आणि तीन महिन्याची गाभण आहे. किती वेळाची? तिसऱ्या. बघू शकताय, तिसऱ्या वेताची गाय आहे. पन्नास हजार सांगितले, पंचेचाळीस हजारापर्यंत, चाळीस पर्यंत व्यवहार होईल.
बघू शकताय मित्रांनो गाय किती वेळ त्याच्या? दुसऱ्याच्या आहे काय? दूध चालू आहे काय? किती चालू आहे दूध? बारा लिटर दूध चालू आहे. बघू शकताय, काळी गाय आहे, बारा लिटर दूध चालू आहे. किंमत किती सांगताय? पंचावन्न हजार. किती आलं तर द्यायची? पंचेचाळीस पर्यंत द्यायची. बघू शकताय गाय चांगली. काय शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. बघू शकताय, शेतकऱ्याजवळची पार्टी गाय आहे. आपलं गाव कुठलं? इस्लामपूर. नंबर सांगा. त्र्याण्णव बावीस एक्कावन्न तेरा एकोणऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, ह्या दोन गाय आहेत. ती किती लिटर दूध आहे?
तिला चौदा लिटर आहे.
चौदा लिटर दूध चालू आहे. तिला किती दोन लिटर दूध चालू आहे?
तिला नऊ लिटर.
आठ नऊ आठ लिटर दूध चालू आहे तिला. बघू शकता, हिला आठ लिटर दूध चालू आहे. हिला किती? हिला किती?
चौदा लिटर.
चौदा लिटर चालू आहे. किंमत किती सांगताय हिची? किंमत किती सांगताय?
चाळीस.
चाळीस सांगितली. किती आलं तर द्यायची? किती आलं तर द्यायची?
पस्तीस.
पस्तीस ला द्यायची. पलीकडची किती सांगताय किंमत?
तिचं पस्तीस आहे.
पस्तीस सांगितली. किती आलं तर द्यायची?
तीसला दे.
तीस ला द्यायची. बघू शकताय, दोन्ही पण पार्ट्या काय आहे. जरा पुढे वाढा की. बघू शकताय, चांगलं. बरं. आपलं गाव कुठलं?
कामेरी.
कामेरी. नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट चौदा बावन्न झिरो सहा.
पंच्याण्णव एकसष्ट चौदा बावन्न झिरो सहा. ओके.